नमस्कार. भूमी खूपच चिडचिड करत असते. भूमी मोठ्याने बोलते, बघितलंस आकाश, ही बाई कशी आहे ती. आकाश, अरे या बाईला सोडता कामा नये. खरं तर या बाईची चांगलीच धिंड काढली पाहिजे. तेव्हा लगेच आजी बोलते, भूमी अगं उद्याच कोर्टात केस आहे ना, केसची तारीख आहे ना उद्याची. अगं उद्या हे सगळे पुरावे कोर्टामध्ये सादर कर, जेणेकरून क्षितिजा तुझ्याजवळ येईल. तेव्हा भूमी बोलते, खरं सांगू का, मला आता वेळ घालवायचाच नाही. आणि भूमी रागिणीची गचांडी पकडत तिला फरफटत गीतांजलीच्या ऑफिसमध्ये घेऊन येते. तेव्हा ॲडव्होकेट गीतांजली मोठ्याने बोलते, भूमी हे सर्व काय आहे? तेव्हा आकाशने सुद्धा त्या नर्सच्या नवऱ्याला सुद्धा तिथे आणलेलं असतं. पूर्ण महाजन कुटुंबच तिथे असतं. आकाशने पारितोष आणि अमोलीला सुद्धा तिथे बोलावलेलं असतं. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली म्हणते, काय सगळा हा प्रकार आहे? तेव्हा पारितोष बोलतो, आकाश काय झालंय, मला नीट सांगशील का, काही समजेल असं बोल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, पारितोष तुला तर रागिणी आत्या कशी आहे चांगलंच माहिती आहे, तू जरा विचार कर. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, हो रागिणी पटवर्धन कशी आहे मला चांगलंच माहिती आहे. आणि रागिणी पटवर्धन स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते आणि तुम्हाला त्रास देण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच भूमी बोलते, पारितोष या वेळेला सुद्धा या बाईने स्वतःचा खेळ साधलाय. या वेळेला या बाईने माझं स्वतःचं मूल जन्माला आल्यानंतर हॉस्पिटलमधून गायब केलं आणि त्याला महादेवाच्या मंदिराच्या बाहेर नेऊन ठेवलं. तेव्हा लगेच अमोली बोलते, भूमी हे सर्व तू ऐकवण्यासाठी आम्हाला इथे बोलावलंस का? तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट, ज्या नर्सचा खून झाला ना त्या नर्सचा नवरा इथे आहे, प्लीज दादा तुम्ही काही ते बोला ना. तेव्हा लगेच तो नर्सचा नवरा बोलतो, हे बघा हे सर्व मद करण्यासाठी माझ्या बायकोनी या रागिणी पटवर्धनला मदत केली होती. माझ्या बायकोचा यामध्ये काही दोष नाही, पण हिचं सत्य उघड होतंय की काय याची भीती या रागिणी पटवर्धनला वाटली आणि चक्क या रागिणी पटवर्धनने माझ्या बायकोचाच खून केला, तिला कायमचं मारलं. हे बघा अमोली मॅडम, तुमच्याजवळ जी मुलगी आहे ना क्षितिजा, ती तुमची नाही, ती रागिणी पटवर्धनने गायब केलेली मुलगी आहे, म्हणजेच ती मुलगी भूमी आणि आकाशची आहे. हे ऐकून गीतांजली मॅडमना खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला भूमी बोलते, ॲडवोकेट गीतांजली मॅडम, हे सर्व मी पुरावे तुमच्यासमोर सादर केले, पण खरं सांगायचं तर हे पुरावे मला सादर करायची गरजच नव्हती, कारण कोर्टातसुद्धा मी केस लढू शकलो असतो. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची गीतांजली मॅडम, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही, कारण तुम्ही माझ्या आईपणावरती आवाज उठवलात. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रासच होतोय. तुमचं वागणं चुकीचं आहे, पण तुम्हाला मात्र कळतच नाही. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. ॲडव्होकेट गीतांजली, खरं सांगायचं तर तुम्हाला कळून चुकलंय की मी जे काही सांगत होते ते योग्य सांगत होते. त्यावेळेला पारितोष अमोलीला बोलतो, अमोली, माझा भूमीवरती पूर्णपणे विश्वास आहे. भूमी कधीच खोटं बोलू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. अमोली, आता तरी कळलं का तुला तू काय वागतेस ते? जर का तुला समजत असेल तर नीट विचार कर, कारण मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. अमोली, प्रत्येक वेळेला तुझ्या वागण्याचा आम्ही अतिशय शांतपणे विचार केला, पण तू सुद्धा कधीतरी विचार करत जा, कारण तुला विचार करण्याची गरज आहे. अमोली, आता स्वतःहून निर्णय घे. जो काही निर्णय घेशील तो योग्यच घेशील असं मला वाटतं. प्लीज नीट निर्णय घे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, काय सांगावं, या भूमीनेच हे सर्व पुरावे सादर केले असतील. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली, मला हे सर्व करायची गरजच नाही, कारण क्षितिजा माझी मुलगी आहे आणि तिच्यासाठी मी काहीही करेन. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, स्वतःचा खोटेपणा सिद्ध कर, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि ही गोष्ट मात्र तुला कळतच नाही अमोली. जरा विचार कर अमोली, तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, हे बघा अमोली मॅडम, तुम्ही जर का खोटेपणा करून हे सर्व करत असाल तर चुकीचं करताय आणि प्लीज तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. रागिणी पटवर्धनने सुद्धा मला खोटंच सांगितलं. ॲडव्होकेट गीतांजलीला फसवणारी तुम्ही पहिली व्यक्ती असाल ज्यांची नजर मी कधी ओळखलीच नाही. तेव्हा मात्र अमोली बोलते, मॅडम असं काही नाही, तुम्ही विश्वास ठेवू नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, ठीक आहे, असं काही नाही ना, विश्वास नका ठेवू माझ्यावरती, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आवर्जून सांगा, तुम्हाला कधीच खरं खरं सांगा ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, माझ्या बोलण्यात, माझ्या वागण्यात माझा स्पष्टपणा दिसला नाही? माझं माझ्या मुलीवरचं प्रेम दिसलं नाही? खरंच तुम्हाला मी दुटप्पी वाटते का?
तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, नाही ना, तुम्ही दुटप्पी वाटतच नाही. मला खरंच तुमच्या डोळ्यात प्रेम दिसलंय. खरं सांगू तर मी त्याचा विचारसुद्धा करायचे की भूमी महाजन यांच्या डोळ्यात एक स्पष्टपणा दिसला, खरेपणा दिसत होता. पण कधी कधी असं वाटायचं की नाही, ॲडव्होकेट गीतांजलीला कोणीही फसवू शकत नाही आणि माझा खरंच यांच्यावरती विश्वास होता. पण जर का तुम्ही चुकीचं वागत असाल तर मी तुमची केस सोडते आणि मला तुमची केस लढण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, मॅडम तुम्ही काळजी करू नका, हिला जसं वागायचं आहे तसं ही वागली, पण मला भूमी आणि आकाशच्या मुलीला आमच्याजवळ जबरदस्तीने ठेवायचं नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा त्यांच्या मुलीच्या बाबतीत त्यांचीसुद्धा काहीतरी स्वप्न असतील, त्या स्वप्नांचा विचार माझ्या बायकोनी केलाच नाही. मुळात याच गोष्टीचा मला त्रास होतोय. ती असं का वागते तेच मला कळत नाही, पण मी मात्र शांत बसणार नाही. मला मात्र तिची योग्य ती लायकी तिला दाखवून द्यायची आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. आत्ताच्या आत्ता तू माझ्यासमोर क्षितिजाला भूमीच्या हातात द्यायचं. तेव्हा लगेच अमोली बोलते, पारितोष मी तुझी कोणतीच गोष्ट ऐकणार नाही. तुला जे काही करायचं आहे ते कर, पण पारितोष एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी जर का काही इम्पॉर्टंट असेल तर ती फक्त क्षितिजा, बाकी काही नाही. तू कितीही काही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तेच सांगेन. तेव्हा मात्र पारितोषला खूपच राग येतो. पारितोष मोठ्याने बोलतो, तू सुधारणार नाहीस, मला याची गॅरंटीच होती. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, कारण तू काय वागतेस याचं तुला भानच नाही आहे. आणि खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आता काय करावं तेच मला कळत नाही. पण काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पारितोषला खूपच राग आलेला असतो आणि पारितोष शेवटी भूमीला बोलतो, भूमी सॉरी, खरंच सॉरी भूमी, मला या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय. पण खरं सांगू का, मला आता काही गोष्टी कळतच नाहीत, कसं वागावं तेच समजत नाही. पण मी तुला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे मी अमोलीच्या बाजूने कधीच नव्हतो. अमोली चुकते मला स्पष्टपणे कळत होतं, पण मला त्याचा मात्र त्रास होत होता. पण खरंच सांगतो, माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुमच्या विरोधात जाऊन काहीच करणार नव्हतो. तेव्हा लगेच अमोली मोठ्याने बोलते, पारितोष तू नवरा माझा आहेस आणि तू तिच्या बाजूने काय बोलतोस? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, हो मी नवरा तुझाच आहे, पण बायको म्हणून तू कुठेतरी कमी पडतेस, जरा विचार कर.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोष खातर तरी स्वतः अमोली क्षितिजाला भूमीच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.